नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven Star News. Maharashtra राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांचे मेहुणे, राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्य युवा उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे यांच्या हस्ते अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आर के ट्रॅक्टर सांगली यांचे कॅप्टन कंपनीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रसिद्ध उद्योगपती जे जे हरिदास, राजेंद्र नागरगोजे, बाळू अण्णा खरमाटे, माजी डेप्युटी सरपंच विनायक ओमासे, सुखदेव शेळके, आर के ट्रॅक्टरचे chairman Ramesh Kale, M D Sanjay Kale, service sales manager Mahesh Sagar, sales executive Abhijit Sawant, captain कंपनीचे state head Jitendra Sonawane, area manager Chetan Gadade, service manager Shakeel Shaikh तसेच आर के ट्रॅक्टरचा इतर स्टाफ व मान्यवर उपस्थित होते.
आज सांगली येथे आर के ट्रॅक्टर्स यांच्या नवीन अ, कॅप्टन या ट्रॅक्टरच्या एजन्सीचं आणि शोरूमचं उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण बेडगकर आणि सर्व सांगलीतील आणि माझे शेतकरी बांधव सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आर के ट्रॅक्टर्स हे खूप दहा ते पंधरा वर्षापासून फोर्ड्स कंपनीचे ऑक्स ट्रॅक्टरचे अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना गावोगावी कॅम्पसुद्धा देऊन त्यांनी या ठिकाणी अ, शेतकऱ्यांची खूप आजपर्यंत सेवा केलेली आहे. आता त्यांच्या अ, वतीने कॅप्टन म्हणून आज त्यांनी एक दुसरं छोटं अ, दुसरं एक शोरूम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची डीलरशिप लॉन्चिंगसुद्धा आज आतिथीच्या या साडेतीन मुहूर्तापैकी मु- एक मुहूर्तामध्ये अ, या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळा संपन्नी अ, स- अ, शेतकरी आणि बैलगाडा शर्यतीमध्ये यांचं अतिशय नाव आहे. हे म, आमचे दिलीप बुरशे साहेबही उपस्थित आहेत. माजी सरपंच बाळासाहेब खरमाटे, माजी डेप्युटी सरपंच विनायकराव ओमासे, अन्य सर्व शेतकरी, राजेंद्र नागरगोजे सर हेही या ठिकाणी उपस्थित होते. शेतकरी आणि शेतकऱ्यांचा भूमिपुत्र असलेल्या या नात्यानं आज आर के ट्रॅक्टर्स यांच्या लॉन्चिंग प्रसंगी मी स्वतःही या ठिकाणी अ, आज स्वतः एक अ, एक ट्रॅक्टर्स या ठिकाणी आज खरेदी केलेला आहे.
खरेदी
आणि आर के ट्रॅक्टर्सचे आर के ट्रॅक्टर्सची खूप शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागापर्यंत, तळागाळापर्यंत जाऊन शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा देण्याचा कायम प्रयत्न त्यांचा राहिला आहे. आमच्या सर्वांच्या वतीनं सभापती असतील, डेप्युटी असतील, माजी डेप्युटी असतील, सरपंच असतील आणि आम्ही सर्व बेडगकर असोत, आमच्या सर्वांच्या वतीनं आर के ट्रॅक्टर्सला खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पुढच्या बिझनेस बिझनेसच्या माध्यमातून असू दे किंवा शेतकऱ्यांची एक चांगली सेवा करण्याची त्यांना अ, संधी प्राप्त झाली अजून एक, त्यांना खूप खूप शुभेच्छा.
Sunil Patil, seven star news, Miraj.